dhule जिल्हा police दलाच्या वतीनं तक्रार निवारण दिनानिमित्त एकाच दिवसात 167 अर्जदारांचं समाधान. पत्रकार भवनात करण्यात आला सौ पल्लवी कुमारी लेखणी यशवंत येवलेकर यांचा समारंभपूर्वक सत्कार. SSVPS संस्थेच्या जिजामाता कन्या शाळेत पार पडला वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ. आणि dhule जिल्हा परिषदेच्या सदस्यांच्या कार्यकाळातील शेवटची निरोप सभा संपन्न. मुख्यमंत्री devendra_fadanvis यांच्या mumbai क्षेत्रीय कार्यालयांसाठी 100 दिवसांच्या कृती आराखड्याबाबत व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे झालेल्या बैठकीत राज्य शासनाच्या प्रशासनिक विभागांसाठी 7 कलमी कार्यक्रम निश्चित करण्यात आला आहे. त्या अंतर्गत dhule जिल्हा police दलाच्या वतीनं तयार करण्यात आलेल्या आराखड्यानुसार आठवड्याच्या प्रत्येक शनिवारी सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेदरम्यान जनतेच्या तक्रारींचं निवारण करण्यासाठी तक्रार निवारण दिन आयोजित करण्यात येत असतो. या दिवशी अप्पर police अधीक्षक dhule तसेच सर्व उपविभागीय police अधिकारी dhule जिल्हा व सर्व police स्टेशन प्रभारी अधिकारी dhule यांच्याद्वारे police अधीक्षक dhule यांनी ठरवून दिलेल्या ठिकाणी तक्रार निवारण दिन आयोजित करून नागरिकांच्या तक्रारींचं निवारण होणार आहे. दिनांक 18 जानेवारी रोजी सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेदरम्यान dhule जिल्हा police घटकांतर्गत प्रत्येक police स्टेशन व उपविभाग निहाय 167 तक्रारी निकाली काढून संबंधित तक्रारी अर्जदारांचं समाधान करण्यात आलं आहे. police ठाणे तसेच उपविभागीय police अधिकारी स्तरावर प्रत्येक शनिवारी तक्रार निवारण दिनाचं आयोजन करून जास्तीत जास्त तक्रारी अर्जदारांच्या तक्रारींचं निवारण करून तक्रारी अर्जांची निर्गती करणे, प्रशासन अधिकाधिक लोकाभिमुख करणे, जनतेच्या तक्रारींची दखल घेणे, तक्रारींचं वेळेत निरसन करणे, तक्रारदारांना सन्मानाची वागणूक देणे, खोट्या व दिशाभूल करणाऱ्या अनेक तक्रारींची शहानिशा करणे, भविष्यात गुन्ह्यांना प्रतिबंध करणे, तक्रारींचं वेळीच निरसन करून कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणे या स्वरूपाचे उद्देश साध्य होण्यासाठी आठवड्याच्या प्रत्येक शनिवारी तक्रार निवारण दिन आयोजित करण्यात येणार आहे. तरी तक्रार निवारण दिनाची कार्यपद्धती सुरू ठेवण्यात येणार असून सर्व नागरिकांनी या कार्यपद्धतीनुसार आपल्या समस्यांचं निराकरण करून घ्यावं असं आवाहन police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी जनतेला केलं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
हॉटेल भंडाराचे संचालक गणेश गर्दे यांच्या कन्या सौ पल्लवी यांनी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात मराठी विषयात प्रथम येण्याचा मान पटकावून सुवर्णपदक मिळविलं. पल्लवी यांच्या या सुवर्ण यशाबद्दल त्यांचा dhule जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे सत्कार करण्यात आला.
पत्रकार भवनात हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी साप्ताहिक युगसंदेशचे संपादक पत्रकार यशवंत येवलेकर यांचं वाढदिवसानिमित्त पत्रकार संघाचे पदाधिकारी, माजी अध्यक्ष आणि कोर कमिटीसह पत्रकार बांधवांनी अभिष्ट चिंतन केलं. पत्रकार संघाचे सचिव सचिन बागुल यांची कन्या लेखणी उमा सचिन बागुल हिने SSVPS संस्थेच्या जिजामाता शाळेमार्फत चाचा नेहरू महोत्सव, महाराष्ट्राची लोकधारा, नृत्यस्पर्धा, योगासने, सूर्यनमस्कार, चित्रकला यासह वर्षभरात विविध स्पर्धांमध्ये सहभाग घेऊन अनेक बक्षिसे जिंकली. लेखणीने हे यश मिळविल्याबद्दल dhule जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे तिचाही या कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित माजी अध्यक्ष मिलिंद बैसाने, सुनील पाटील, विद्यमान अध्यक्ष मनोज गर्दे, प्राध्यापक मोहन मोरे, रवी नगराळे, ॲडव्होकेट अमोल पाटील, उद्योजक चेतन मंडोरे, माजी नगरसेवक अमोल मासुळे, सचिन शेवतकर, राहुल याज्ञिक, राकेश गाळणकर, दिग्विजय गाळणकर, पंकज पाटील, दिनेश निकुम, तेजस शिंदे, सुभाष वाघ, जमील शाह, अनिस खाटीक, संजय पाटील, निलेश भंडारी, वीरेंद्र मोरे, शांताराम अहिरे, संतोष दोरकर, दिलीप वाघ, भास्कर फुलपगारे, चंदू पाटील, श्याम इथापे यांच्यासह पत्रकार बांधव उपस्थित होते.
नाना शिंदे एक कष्टकरी मिल परिसरातून लहानचे मोठे झाले आहे. एक हॉटेल व्यावसायिकामधून त्यांनी आपल्या मुलीचे शिक्षण इथपर्यंत आणून ठेवलं. तसेच त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचा चिरंजीव भैयू हा सुद्धा नाना शिंदेना आपल्या वडिलांना मनापासून सहकार्य करतोच. त्या मुलीचं मागील 2024ला 24 फेब्रुवारीला तिचा विवाह झाला आणि ती लिलाबाईचं माहेर सोडून सासर देवपुरात गेलेली आहे. तिथं आज जावई सुद्धा इथं उभे आहे. त्या मुलीने खरोखरच आमचा मिल परिसराचं नाव एक मोठं नाव केले, त्यामुळे आम्हाला फार अभिमान आहे. त्यामुळे आपण सर्व इथं आले, त्या मुलीचं एक फुलगुच्छ देऊन स्वागत करावं.
एका हॉटेल चालकाची मुलगी जिला राज्यात
एक मिनिट, एक सेकंद.
33वी आली आणि उत्तर महाराष्ट्रात ती पहिली आली. हे जेव्हा वृत्त समजलं त्यावेळेला अत्यंत आनंद झाला. हॉटेल चालवण्याच्या अगोदर पेट्रोल पंपावर आमचे गणेश नाना शिंदे त्या ठिकाणी काम करायचे आणि स्वाभिमानाने त्यातनं काम करत असताना हॉटेल उद्योगाकडे त्यांचा कल गेला आणि हॉटेल उद्योगात देखील त्या ठिकाणी त्यांनी यश मिळवलं. जेव्हा माणूस संसारात पडतो तेव्हा त्याला संतती मिळत असते आणि व्यापार आणि उद्योगात पडतो तेव्हा त्याला संपत्ती मिळत असते, परंतु दोन्हीचं सुख मिळणं हे भाग्यात असावं लागतं. ते आमच्या गणेश नाना शिंदे यांच्या नशिबात आहे. त्यांची कन्या पल्लवी हिने या यशाला गवसणी घातलेली आहे. आणि पल्लवीलाही माहिती आहे की आपला परिसर कसा आहे. शिक्षणाच्या बाबतीत अजूनही आपला परिसर बराच मागे आहे, कारण मनोज दादा असतील, त्यांचे बंधू असतील, सुनील भाऊ असतील, आम्ही 28 नंबर शाळेमध्ये नाना वगैरे आम्ही सगळे त्याच ठिकाणी शिकलेलो आहे. आणि एकंदरीत त्या परिसराचं पाहिलं तर शिक्षणाचा ॲव्हरेज निश्चितच कमी नाही आहे, परंतु त्याही परिस्थितीत अनेक यशवंत कीर्तिवंत मिल परिसराने पाहिले. आणि आज त्यानंतर पल्लवीच्या या सुवर्ण पदकाने तिने सुवर्णकन्या होण्याचा मान या धुळ्याला मिळवून दिलेला आहे. तिचं टाळ्यांच्या गजरात आपण या ठिकाणी स्वागत करू.
सचिनजी ज्यांनी पत्रकारितेला खरी सुरुवात केली ती त्याच परिसरातून केली, मिल परिसरातून, ज्या रासकर नगरमधून. आणि आज त्यांची मुलगी एक वेगळ्या याने चमकते आहे, तिच्या कष्टाने ती पुढे येते आहे. दुसरी माझी मुलगी समान तुम्ही पल्लवी शिंदे करताय, ती आता सोनवणे आहे, नवले कंपनी. नवलेचा माझा परिचय तिच्या लग्नाच्या पूर्वीचा आहे. तेव्हा मला नाना बोलले असायचा मुलगा आहे, म्हटलं मी बघितलेला आहे कुठं, माझा तुमच्या पुढे संबंध आहे. एकदम राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणामध्ये प्रामाणिकपणे काम करणारा तिथला एक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमधला किंवा बाहेरच्या लोकांमधला दुवा साधणारा म्हणून असे आमचे नवले तिथे काम करतात. त्यांचा माझा संबंध बंटी दादा पेट्रोल पंपच्या संदर्भात बऱ्याचदा आला, त्यांनी बरंच सहकार्य त्यावेळेस केलं. दुर्दैवाने आबासाहेब गेले, त्यामुळे माझा तो संपर्क मी मुद्दामून तिथंच थांबवला आणि पुढचं कामही थांबवलं. पल्लवीनी त्या परिसरामध्ये राहून जी काही तिच्या वडिलांकडनं संस्कार घेतलेले आहेत, नानांकडनं, नानांची आमची मैत्री तशी फार जुनी. नाना आपल्या नगरपालिकेची निवडणूक सुद्धा लढलेले आहे. त्याच्यानंतर निवडणूक आल्या की आमची चर्चा व्हायची, म्हटलं नाना आता थांबलं पाहिजे, आपण आपला संसार उभा केला पाहिजे, आपण आपल्या व्यवसायाला लागलं पाहिजे. आणि निवडणुका जवळ आल्या का जवळ यायचं म्हणते त्याचं, पण निवडणुकीला जो खर्च होतो तो घरासाठी करायचा.
किंवा मुलं असो, कोणालाही बक्षीस मिळाल्यानंतर त्याचा सत्कार केला जात नाही किंवा चार लोकांपर्यंत त्याची माहिती मिळत नाही. आज जर आपण छोट्या खाणी एखादं बक्षीस मिळालेलं असलं तरी त्याचा जर आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोहोचवली तर माझ्यासारख्या अनेक मुली आहेत किंवा मुलं आहेत जे स्वतः सुवर्ण पदक मिळवण्यासाठी प्रयत्न करतील. आणि मला तरी असं वाटतं की येत्या अनेक वर्षांमध्ये मिल परिसरातील अनेक मुली आणि अनेक मुलं हे सुवर्ण पदक मिळवतील.
बऱ्याच वेळेस असं होतं, यश मिळतं परंतु ते यशाचं कौतुक होत नाही. आणि मला जे आदरणीय सर्व काकासाहेब मिळालेले आहेत त्यांनी आज माझं कौतुक केलं आणि सर्वांपर्यंत मला जे पदक मिळालेलं आहे, सुवर्ण पदक मिळालेलं आहे, त्याची माहिती पोहोचवली, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करते.
आज माझ्याकरता मोठा अभिमानाचा दिवस आहे की माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचा, छोट्याशा पत्रकाराचा या पत्रकार संघात वाढदिवस साजरा होतोय. ही खूप माझ्याकरता अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यात विशेष असं की ज्या पत्रकार संघात मी शिकलो, ज्या सभागृहात पत्रकारिता काय असते याचे मी धडे गिरवले, त्या दिवशीच्या कार्यक्रमात विषय झाला होता की जेव्हा आम्ही इथे पत्रकारितेचे धडे घेत होतो, भाऊंचं, मिलिंद भाऊंचं बिराड आंदोलन बाहेर सुरू होतं. हा विषय मी त्याच दिवशी सांगणार होतो की आम्ही या हॉलमध्येच आमचे पत्रकारितेचे प्राथमिक धडे घेतले, पत्रकारितेतला डिप्लोमा मी केला. आणि आज विशेष अभिमानाची गोष्ट की ज्या माणसामुळे मी पत्रकारितेचा डिप्लोमा केला आणि मला ज्यांनी प्रेरणा दिली आणि ज्यांनी माझा तो फॉर्म सुद्धा भरला रजिस्ट्रेशनचा, साप्ताहिक युग संदेश हे नाव पण ज्यांनी सुचवलं, ते अमोल भाऊही आपल्या समोर बसलेले आहेत. आम्ही गावकरीमध्ये सोबत काम करत होतो तेव्हा त्यांनीच प्रेरणा दिली आणि चव्हाण सरांचा आग्रह होता की अधिकृत डिग्री असावी म्हणून या पत्रकार संघात पदवीचं शिक्षण घेतलं आणि वयाच्या 40व्या वर्षी नाशिकच्या HPT कॉलेजमध्ये धुळ्याहून अपडाऊन करून पत्रकारितेची MA MCJची डिग्री घेतली आणि एक छोटंसं साप्ताहिक युग संदेश नावाचं साप्ताहिक सुरू केलं. गेल्या 12 वर्षापासून ते सुरू आहे.
dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे मी मनापासून आभार मानते. इथे माझा त्यांनी सत्कार केला आणि असंच प्रोत्साहन माझ्या मागे पाठीमागे असं राहू द्या, मी अशी विनंती करते. याच्या पुढे मी असंच प्रगती करेल. Thank you.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
SSVPS संस्थेच्या dhule शहरातील जिजामाता कन्या विद्यालयात वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ नुकताच संपन्न झाला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायमूर्ती संदीप स्वामी, dhule बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट मधुकर भिसे, PSI Kharde madam, वाहतूक शाखेचे PSI Madhukar Sendane, शाळेच्या मुख्याध्यापिका अपर्णा पाटील, उपमुख्याध्यापिका सौ अडकमोल आदी मान्यवर उपस्थित होते. शैक्षणिक गुणवत्तेत यश संपादन केलेल्या 5वी ते 12वीतील विद्यार्थिनींचा स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन शाळेतर्फे मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. वर्षभरात विविध स्पर्धांमध्ये सहभागी होऊन बक्षिसे मिळविलेल्या विद्यार्थिनींचाही मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. समर्थ वाग्देवता मंदिर यांच्यातर्फे आयोजित केलेल्या सूर्यनमस्कार आणि योगासन स्पर्धेतील बक्षीसपात्र संघ तसेच जिल्हा क्रीडा संकुलात पार पडलेल्या चाचा नेहरू महोत्सवात महाराष्ट्राची लोकधारा हा संगीत नृत्य स्पर्धेत बक्षीस मिळविलेल्या संघाचा देखील मान्यवरांनी कौतुक केलं. तसेच उत्कृष्ट योग शिक्षिका सौ मनीषा पाटील, उत्कृष्ट चित्रकला शिक्षक SB Patil तसेच उपक्रमशील शिक्षकांचा देखील मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्यार्थिनींनी स्वागतगीत आणि ईशस्तवन सादर केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिक्षक विशाल देसले यांनी केलं.
हाच असतो की ते ऐकतात, सगळं ऐकतात छानपैकी. त्याच्यामुळे मला आनंद झाला. मला सुरुवातीला वाटलं होतं की मुलं पण असतील आणि मुली पण असतील, पण जेव्हा पाटील मॅडमला विचारलं तेव्हा मला बरं वाटलं की चला सर्व मुलीच आहेत. आणि आजचा कार्यक्रम जो आहे तो आम्ही तुमच्यासाठी कायदेविषय घेऊन आलोय. कायदा हा क्लिष्ट असतो, म्हणजे समजायला सोपा नसतो, पण आज आपल्याला जर कायद्याची माहिती असेल तरच आपण सुरक्षित राहू शकतो आणि आपल्या हक्काविषयी आपण जाणीव ठेवून लढू शकतो. आता जे दोन संवेदनशील विषय आहेत सध्याला, त्या विषयावरती मी थोडक्यात सांगणार आहे. अनुभवावरून मी कायद्याची तुम्हाला किचकट भाषा सांगणार नाही. लहान मुलांचं अपहरण झालेलं तुम्ही ऐकता, पळवून घेऊन गेले, बरोबर आहे. त्याला काय म्हणतात शुद्ध भाषेत किंवा कायद्याच्या भाषेत? मानवी तस्करी. म्हणजे लहान मुलं, तुम्ही घाबरायचं नाही, मी तुम्हाला भीती घालायला आलो नाही, फक्त सावध कसं राहायचं ते सांगायला आलो इथं. लहान मुलांना तुझ्या पप्पानी बोलवलंय चल, तुला चॉकलेट देतो, असं ऐकलं ना आपण, घडलं नसेल पण ऐकलं तर आहे. माझ्या मुलीच्या बाबतीत काल परवा घडलं. ती शाळा सुटल्यानंतर ऑटो अंकलची वाट बघत बाहेर थांबली होती. एक माणूस आला टू व्हीलर वरती आणि तो तिला म्हणाला की तुझ्या पप्पाने मला पाठवले चल. पण तिला आम्ही अगोदर घरी शिकवलेलं होतं की असं कुणाला आम्ही पाठवत नाही. तिला समजावून सांगितलं होतं की असं म्हणू शकतात, तू सावध राहायचंय. मग ती काय बोलली, तिथं दोन मुलं खेळत होती त्या स्कूलमधले, इथं माझा दादा बसलाय, मी त्याला सांगू का, आणि माझे पप्पा तिथं बोलतायत, असं ती बोलून गेली आणि तो घाबरून पळून गेला.
या शोषणाचं कुठंतरी त्याला कायद्याचं संरक्षण मिळावं म्हणून भारतीय राज्यघटनेमध्ये दिलेले अधिकार जे आहेत ते अधिकार पहिला चार तत्वांमध्ये ते अधिकार दिलेले आहेत. सन्मानाने जगण्याचा अधिकार जसं आपल्याला दिलेला आहे तसं बालकांना दिलेला आहे. तसंच मानवतावादी मदतीचा अधिकार सुद्धा दिलेला आहे. तसंच त्यांचं संरक्षण करण्याचा अधिकार दिलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांना सुरक्षा देण्याचा सुद्धा अधिकार दिलेला आहे. या सुरक्षा देत असताना ही सुरक्षा कशी ही घटनेमध्ये बसली पाहिजे, या घटनेच्या आधारावर हा कायदा तयार झाला आणि त्यावर संरक्षण देण्यात आलं. आणि संरक्षण देत असताना प्रकर्षाने जाणवतं की आपल्या घरातील एखादं बाल जे आहे त्या बालावर जर कधी अत्याचार होत असेल आणि अत्याचार कुणाकडून होतो तो सर्वसाधारण बघितलं तर नातेवाईकांकडून सुद्धा हा अत्याचार झालेला आहे, काकाकडून, मामाकडून अशा प्रकारचे अत्याचार झालेले, अशा बऱ्याच केसेस झालेल्या आहेत. आणि त्या केसेसमध्ये आपल्यातून जनतेतून कोणताही आवाज उठवला जात नाही किंवा त्या आवाज उठवला नाही पण कंप्लेंट सुद्धा होत नाही, तक्रार सुद्धा होत नाही. यामुळे बालकांवर अत्याचार होण्याचं प्रमाण जास्तीत जास्त होत जातं.
मी नंदुरबार जिल्ह्यातील आहे, एका खेड्यागावातली. तसेच माझं शिक्षण असं ग्रामीण भागात झालेलं आहे, पहिली ते सातवीपर्यंत. त्याच्यानंतर मी आठवी, नववी, दहावी या आपल्या जिजामाता कन्या विद्यालयात शिक्षण घेतलेलं आहे. इथं मला भरपूर चांगल्या गोष्टी शिकायला भेटलेल्या आहे. आम्ही आठवीला होतो तेव्हा आम्हाला चौधरी मॅडम होत्या क्लास टीचर. त्याच्यानंतर नववीला आपल्या पाटील मॅडम होत्या, आज त्या प्राचार्य म्हणून आहे आणि मी PSI म्हणून आहे, अभिमान वाटतोय मला. त्याच्यानंतर दहावीला आम्हाला सोनवणे सर होते. तसेच आमचे बीटी पाटील सर माझ्या दीदीचे क्लास टीचर होते, त्यांच्याकडून पण चांगलं मार्गदर्शन भेटलं.
Road traffic officer RTO विभागाकडून लायसन्स इश्यू केले जात नाही. जे अंडर 16च्या आत असतात त्यांनाही लायसन्स इश्यू केले जात नाही. त्याची वयाची परिपक्वता आल्यानंतरच लायसन्स दिलं जातं. तर प्रत्येक पालक आणि गुरुवर्य लोकांना सर्वांना विनंती आहे, सगळ्यांना सांगतो मी, शाळेत हेही सांगा आपण का जे वाहन 100 सीसीच्या पुढे ते वाहन लहान बालकांनी चालवू नये. कारण तुम्हाला त्या बाबतीत तुम्हाला सांगतो का त्याची दंडात्मक कारवाई ही 5000 रुपयापासून सुरुवात आहे. आमच्याकडे बरेचसे पालक वर्ग आले होते, लहान मुलांचे लायसन्स नसताना वाहनं देतात, कुठेतरी अपघात होतो, त्या मुलाचा जीव जाईल किंवा समोरच्याचा तरी जीव जाईल, अशा पद्धतीने हे पालकवर्ग आता लहान मुलांच्या हट्टापायी त्यांना मोटरसायकलच्या चाव्या देतात आणि ते क्लासेसला हा क्लास, तो क्लास, तो क्लास, क्लासेसचा टायमिंग कव्हर करण्याच्या भानगडीत खूप फास्ट गाड्या चालवतात आणि कुठेतरी आपला अपघात करून बसतात.
आजचा हा सोहळा खास तुमच्यासाठी. गेल्या वर्षभरात तुम्ही जे वेगवेगळ्या स्पर्धांना सामोरे गेलेले आहेत, त्याच्यात यश मिळवलेलं आहे, त्या यशाची थाप तुमच्या पाठीवर देण्यासाठी आम्ही सर्वजणांनी या सोहळ्याचं आयोजन केलं होतं. पण जर स्पर्धकच नसतील तर स्पर्धा कसली? म्हणून एकदा जोरदार टाळ्या त्या विद्यार्थिनींसाठी ज्यांना आज एकही बक्षीस मिळालं नाही. ज्यांना एकही बक्षीस मिळालं नाही त्यांनी यावर्षी असा प्रण करायचा आहे की पुढच्या वर्षी मला नक्की बक्षीस मिळेल. आता जोरदार टाळ्या त्या विद्यार्थिनींसाठी आज ज्यांना बक्षीस मिळालेले आहेत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule जिल्हा परिषदेच्या सदस्यांचा कार्यकाळ संपल्याचं औचित्य साधत कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृह येथे निरोप सभा समारंभाचा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 17 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आला होता. यावेळी मंचावर dhule ग्रामीणचे आमदार राघवेंद्र भदाणे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, अतिरिक्त कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, पशुसंवर्धन व कृषी सभापती हर्षवर्धन दैदे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तुषार रंदे, सभापती सोनीताई कदम, महिला बालकल्याण सभापती ज्योतिताई बोरसे आदी मान्यवर उपस्थित होते. जिल्हा परिषदेच्या मावळत्या अध्यक्षा धरती देवरे यांच्या अध्यक्षतेखाली सदस्यांची ही शेवटची सभा संपन्न झाली. यावेळी जिल्हा परिषद सदस्यांना संविधानाची प्रत व फुलांची भेट देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक सदस्यांनी आपलं मनोगत व्यक्त करत सर्व अधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सभापतींचे आभार मानले.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.